फंगी सँडविच म्हणून माझा एक स्पेशल आहे, म्हणून मी त्याला प्राधान्य दिलेलं आहे पहिला म्हणून.
नमस्कार, Cinerama Food And Product मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आज आपण मालाड पूर्वेला कुरार व्हिलेज ओम साई मंदिर ट्रस्टच्या जवळ संघवी डेंटल क्लिनिकच्या समोर शॉप नंबर दहा sandwich point या ठिकाणी आपण आलेलो आहोत. आणि sandwich point म्हणजे अस्सल स्वाद. या ठिकाणी special sandwich, regular sandwich, toast sandwich, grill sandwich, Jain sandwich, veg burger आणि french fries उपलब्ध आहे. फक्त नव्वद रुपयामध्ये कॉम्बो मीलसुद्धा इथे मिळते. यामध्ये burger आणि french fries आहे, त्याचबरोबर दोनशे पन्नास एम एलचं सॉफ्ट ड्रिंक तुम्हाला मिळतंय.
हा आपला फंगी सँडविचचा पहिला पार्ट म्हटलं तर मशरूम. हा मशरूम जो आहे तो पहिला साफ करून घ्यायचा, कारण का त्याच्यावरची जी घाण असते ती आपल्या पोटात गेली तर आपल्याला फूडचं इन्फेक्शन होऊ शकतं. त्याकरता हा पूर्ण साली याच्या साफ करून घ्यायचे आहे आपल्याला. हा अशा प्रकारे साफ झालेला असला पाहिजे. हे सर्व साफ केलेले मशरूम आहेत. हे आपले असे अशा प्रकारे सहा मशरूमची कटिंग करून ते सँडविचमध्ये टाकणार आहोत. फंगी सँडविचची सुरुवात जी आहे ती पहिली मशरूम आपल्याला सॉते करायचे आहे. मशरूम हे आहे, ओनियन्स, त्यामध्ये त्याचा जो कॅप्सिकम, हे अमूल बटर आहे, सॉल्ट, हे आपलं सॉते होणार गॅसवरती.
आता सँडविच पॉईंटचे जे मालक आहेत त्यांच्याशी संवाद साधतोय. अ, Cinerama Food And Product मध्ये आपलं स्वागत. आपलं नाव,
माझं नाव विशाल अशोक कांबळी आहे.
व्यवसाय कधीपासून सुरू केला,
मला येऊन सिक्स मंथ झाले आहे या मालाडमध्ये येऊन. माझा पहिला शॉप होतं विलेपार्ले ईस्टला रोडवरती होतं ते. मला व्हेरायटीज आणण्यासाठी मी हे शॉप घेतलेलं आहे.
ग्राहकांचा प्रतिसाद कसा आहे?
ग्राहकांचा प्रतिसाद तर सध्या आता थोडा थोडा चालू झालेला आहे, कारण का मला येऊन इकडे सहा महिने झालेले आहे फक्त. आता मी कस्टमरला टेस्ट देण्याचा प्रयत्न करत आहे. हा झालेला आपला रोस्ट. रोस्टचा सुगंध हा फार उत्तम असतो याचा. मेयोनीज. आता यामध्ये जाणार आहे अमूल चीज ग्रेट. हा सँडविच मसाला आहे, हा घरगुती मसाला आहे.
ह्या प्रकारे याचं मिश्रण चालू आहे. बघा, तुम्हाला दिसत आहे चीज पूर्ण मेल्ट झालेलं आहे.
तुम्हाला ही पहिल्यापासून व्यवसायामध्ये येण्याची आवड होती की नोकरी करण्याची आवड होती?
मला पहिल्यापासून या फूडची खूप आवड होती, त्यामुळे मी पहिला हॉटेललासुद्धा कामं केलेली आहेत.
व्यवसाय बरा की नोकरी बरी?
पहिल्यांदा आपल्याला एक्सपिरियन्ससाठी नोकरी पाहिजे, त्या एक्सपिरियन्समधून आपण आपला स्वतःचा धंदा उत्तमरीती चांगला प्रतिसाद देऊन काम करू शकतो.
ग्राहकांसाठी काय सांगाल?
ग्राहकांना एकच सांगेन की क्वालिटीकडे पहिलं प्राधान्य द्या. पैसे पाच दहा रुपये, पन्नास रुपये हे बघण्यापलीकडे तुम्ही पहिलं फूडची क्वालिटी तुम्हाला कशी वाटली हे तुम्ही सांगू शकता.
त्यांचं म्हणणं असं आहे की क्वालिटीवरती जास्त आम्ही भर देतो आहे, पैशाला महत्त्व देण्यापेक्षा क्वालिटी बघा.
अमूल बटर, ग्रीन चटणी, हा फर्स्ट लेअर चालू आहे, सेकंड लेअर, वरतून तिसरा लेअरनी कवर. रोस्ट व्हायला दोन ते तीन मिनटं फक्त लागतील, मग तुम्ही याचा आस्वाद घेऊ शकता. माझ्याकडे सँडविचमध्ये म्हटलं तर फंगी सँडविच म्हणून माझा एक स्पेशल आहे, म्हणून मी त्याला प्राधान्य दिलेलं आहे पहिला म्हणून, कारण का त्याच्यामध्ये mushrooms, onions, capsicum, mayonnaise, cheese अशा प्रकारे आणि एक घरगुती मसाला जो त्यामध्ये जातो आणि त्याचं जी फ्लेवरची जी टेस्ट आहे ती तुम्ही खाल्ल्यानंतर तुम्हाला माहिती तर पडेलच.
इतर कोणकोणते सँडविचचे व्हरायटीज आहेत?
त्यानंतर माझ्याकडे एक कोल्ड सँडविच म्हणून आहे, जो सँडविच एक तुम्हाला एक थंड प्रकारे खाता येईल. दुसरा आहे तो म्हणजे चीज कॉर्न सँडविच. त तिसरा आपल्याला आहे चीज गार्लिक ब्रेड, जो आपण सकाळच्या नाश्त्याला आपण घरी बनवतो, तो एक चीज गार्लिक ब्रेड माझ्याकडे अवेलेबल आहे.
धन्यवाद.
अशा प्रकारे थोडीशी गार्निशिंग आहे वरतून चीजची, वेफर सर्व, ग्रीन चटणी, गार्लिक. कस्टमरची सगळ्यात आवडती चटणी म्हटलं तरी गार्लिक चटणी आहे. Fungi cheese sandwich.
आत्ता जी जिओ सिनेमावरती मर्डर इन माहीम ही जी वेबसिरीज चालू आहे आठ भागाची, या वेबसिरीजमध्ये कॉन्स्टेबल कांबळे याचं जे कॅरेक्टर केलेलं आहे ते आज या ठिकाणी उपलब्ध आहे. त्यांचं नाव आहे अजित जाधव आणि ते कोल्ड सँडविचचा आस्वाद घेत आहेत. त्यांना सँडविच कसं वाटलं हे आपण त्यांच्याकडनंच प्रत्यक्ष जाणून घेऊया. अ, अजित, कोल्ड सँडविच घेतलेलं आहे, कसं वाटतं कोल्ड सँडविच?
अ, मी आज म्हटलं नवीन काहीतरी ट्राय करू, कारण भाऊंकडे मी नॉर्मल सँडविच खाल्लं आहे आणि चीज सँडविच खाल्लं आहे, पण मी म्हटलं आज कोल्ड सँडविच ट्राय करूया आणि खरंच टेस्ट एकदम उत्तम आहे आणि मला खूप आवडलं हे सँडविच. sandwich point खरंच उत्तम प्रकारे सँडविच बनवतात आणि त्यांच्याकडे इतकी व्हरायटी आहे की प्रत्येक वेळी नवीन सँडविच ट्राय करा, तुम्हाला आवडेलच, एवढं मी नक्की सांगतो.
आणि अजित, तुला अ, खूप खूप शुभेच्छा तुझ्या या वेबसिरीजसाठी.
धन्यवाद राम. अ, या वेबसिरीजमुळे बऱ्याच लोकांपर्यंत मी पोहोचू शकलो आणि ही बघा, आतापर्यंत ज्या वेबसिरीज येतात त्या आपण फॅमिलीसोबत बघू शकत नाही, पण ही फॅमिलीसोबत बघण्यालायक आहे, एवढं मी सांगतो. आणि नक्की बघा आणि तुमचे फीडबॅक द्या. आपलं जे चॅनल आहे त्यालाही सबस्क्राईब करा आणि नक्की एकदा तरी तुम्ही सँडविच पॉईंटला येऊन आस्वाद नक्की घ्या, एवढं सांग.
धन्यवाद अजित. मित्रांनो, मी आता सँडविच पॉईंटमधलं फंगी चीज सँडविच हा आस्वाद घेतोय. फंगी चीज सँडविच या पदार्थाचा आस्वाद घेतलेला आहे. इतकं टेस्टी होतं आणि काय काय पदार्थ घातले ते तुम्ही पाहिलं असाल. त्याचबरोबर थ्री लेअरचं फंगी चीज सँडविच होतं. टेस्ट आहे ती जिभेवर रेंगाळण्यासारखी टेस्ट होती. आणि मी पहिल्यांदा हा पदार्थ खाल्ला आणि मशरूमसुद्धा मी पहिल्यांदा खाल्ला, पण ते मशरूम खाण्यापूर्वी कवर जे असतं ते काढून खावं लागतं, म्हणजे त्याचा साईड इफेक्ट होत नाहीये. सँडविचची किंमत आहे फक्त एकशे दहा रुपये. आणि जर तुम्हाला सँडविच घरी बसून मागवायचं असेल तर झोमॅटो आणि स्विगीवरती तुम्ही ऑर्डर देऊ शकता. त्याचबरोबर सँडविच पॉईंटची वेळ आहे सकाळी साडे अकरा ते रात्री साडे नऊ पर्यंत. तुम्ही सँडविच पॉईंटला येऊन नक्की भेट द्या आणि हा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. त्याचबरोबर तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Cinerama food and product YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.